सिकंदर शेख आणि पैलवान मंजीत खत्री या कुस्तीला प्रारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे okay. <laughs> कुस्ती निकाली करावी लागणार खजिनदार हे दोन्ही मान्यवर पंच म्हणून लावलेले मंजित खत्री हात उपर केली आणि सर्व परिचित हात वरती करा सिकंदर शेख आणि सगळ्यांनी दोघांसाठी टाळ्या करा अमोल यांच्याकडून विजय पैलवानला पाचशे एक रुपयाचं बक्षी नाना शेमडे यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी बक्षी दिलेला शंभर रुपयाचा मी आपला आभारी कुस्ती चालू झाली शांतता आणि शब्दता दोन मानवी वाक्षीय एकमेकांसमोर गुरगुरायला आलेले थेट चालू आहे एबीसी केबल नेटवर्क वर आणि अनेक अने, इलेक्ट्रिक मीडियाचे अनेक मान्यवर मंडळी आलेले त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे नाना पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवांसाठी दोन्ही हाताने एक हाताची पकड घेतलेली एक वेळेस सगळ्यांनी सगळ्यांनी बजरंग बलीचा जय जयकार करायचा आज शनिवारा न घ्या सगळ्यांनी मोठ्याना जय जयकार करायचा बोला बजरंग बली की आवाज नाही हात वरती पाहिजे जो जो हात वर करणार नाही जो जो आरोळी देणार नाही जय जयकार करणार नाही त्याला पुढल्या जन्मी मारुती राय झीपच देणार नाही हाती देणार नाही बसा वर्ड बोला बजरंग बली की बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत की दुमला तुम दुमला बारामतीचा शारदा प्रांगण दुमदुमून गेलेला आहे हे कसा बा ही किमी आहे मान्य योगेंद्र दादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाचे पैलवान महेश दादा देवकाते यांनी विजय होणाऱ्या पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला आरिफ शेठ बागवा दिलशात कोल्ड्रिंक चे सर्वे सर्व उपस्थित झालेले आपलं हार्दिक स्वागत आहे आरिफ शेठ बागवा संतोष शेठ ताटिया यांनी सुद्धा विजय होणाऱ्या पैलवानला पाचशे रुपयेच बक्षीस जाहीर केलेलं पणकर सर एस पी पसंस्था यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानला हा चढा लागलेले सिकंदरचे ला सिकंदर सेट ना बुरुंगले सर प्रवीण ठावरे सर आणि प्रशांत भागवत सगळ्यात कुसिशोकऱ्यांचा मनापासून आभार मानतो आपण अत्यंत शांततेने मैदान हे पाहिलं तुमच्यामुळे मुळे मैदाना यशस्वी पार पडलेला आहे हजारो हजारोंच्या साक्षी मुळ नोंद घ्या मानेवर हाताचा कष्ट ठेवलेला आहे सिकंदर सेकन मगाशी सांगितलं अडो तीस वर्षांनी गदा मिळून दिली गंगा येलला विश्वासांचा आवडता पठ्ठा येतो दोन कुस्तीचे तिकट बारामती तालुका तरीम संघाचे खजिनदार दिलीप अप्पा काटे अनेक एकाचे सुप्रसिद्ध पैलवान धैर्यशील काळे साहेब एक चार राहतोय पंचाचा निर्णय अखेरचा राहणार रा रा। आहे तोंड बंद ठेवा डोळे कान उघडे असू द्या यातून प्रेरणा घ्या आणि आपण संकल्प करा हिथून जाताना आपल्या घरात असा एक तयार करायचा पैलवा पैलवा पाईल पैलावान पैलवा मर्दुंकीचं प्रतीक आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे कुस्ती अनाधिकाला पासून चालत आलेला खेळ म्हणजे कुस्ती रामायण महाभारत धर्म बायबल कुरास यामध्ये सापडते तिचं नाव कुस्ती बाहेर कोणी म्हणू का धर पकड उचल कोण जाते का त्याच्या मदतीला बाहेरून सांगणारे खून झाले वास्त नाही झाले त्याला कब्चा घेतलेला सिकंदर शेख ना मोहोळचा बोरगाव भाऊरी पहिला आता सोडून दिली म्हणा पण भावाचंही लक्ष आहे त्याच्या म्हणजे कमी जा नाही हो तेवढा हुशार आणि बुद्धिमानी पैलवान हा सागर यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानला एक हजारचा बक्षीस ते देणार यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानला पाचशे एक रुपये बक्षीस बंद फिरते राहते बारामती शारदा प्रांगण खर्च खच मरलेला सव्वीस तारखेला निमगाव की के केला या कुस्त्या बघायला गणेश यात्रेच मैदान आहे गणेश जगतापानी बालार पिकची कुस्ती एक नंबरला आहे योगेंद्र दादा त्या राजा ओळ्याची एक कुस्ती लावत हो माया मचिंद्र एम एम खरोखर माय शिष्टी सगळं काम तुमचा एक नंबर झालेला आहे तुर्लभ नागे तुर्लभ भैया प्रत्येक वर्षी नागे बंधू एक चांगलं काम करतात आमचा गरा आवाज बारामती तालुक्यात पोचवतात घराघरात पोचवतात तुर्लभ भैया आम्ही आपला मनापासून आभारी आणि आवाज किंवा आपली गुस्टी युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वात ज्योतिराम कुंभा उपस्थित आपलं हार्दिक स्वागत अमोल मधले युट्यूब चॅनल ही मैदान लाईव्ह आहे नोंद नव्वद पंच्याण्णव किलोचा बोजा मंजिरच्या मानेवर बसलेला आता आपल्या मानेवर एवढा बोजा बसल्यावर काय होईल विचार करा दिवसाचा अन्याय दिसती आणि वाले बसा मामा बसा तोंडाला तरी लावत जावं पोलीस डिपार्टमेंटच कौतुक आहे त्यांच योगदान चार पाच डिवायस पी दिलेले सगळ्याला माहिती आहे सांगायची काही बार बार गरज नाही मैदान बनवलेला सुंदर सुंदर तयार केलेला महादेव गायकवा आणि त्यांच्या सहकार्याने सुंदर मैदान तयार केलेलं आहे मनोज भोसले त्यांचा सगळा मित्र परिवार नितीन खोरदा पैलवान समोर बसून कुस्त्या पाहायला आलेला आहे आणि एक चार आपली कुस्ती युट्यूब चॅनल वरती जुन्या कुस्त्या पहा पंचा निर्णय वा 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 टाळ्या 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 पंचा निर्णय टाळ्या बाजे टाळ्या